ॲक्शन.
हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर बघा आता आम्ही चाललेलो आहोत आजोळाला. आम्ही एवढं काय एवढं म्हणले. अरे, आई पाय पडते.
गुड मॉर्निंग.
अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा पाय द्यायला काय चाललंय?
आशीर्वाद आशीर्वाद, चांगलं शिका, नोकऱ्या
बघा मी पडतोय सगळ्याच्या पाया.
ए बाबू माझ्या पाय पड, चल.
लागू द्या. आशीर्वाद, मोठ्या मोठ्या नोकऱ्या लागू द्या. शाळा शिकल्या तर लागत्याल ना.
मम्मी तुला काय बसायचं पार्टी दिले का?
चला उरकत घ्या.
त्याला गाणं काय दुसरा काय केला सांगेल ते
हाय की निघतंय का लगेच?
कुठून
इथलं गुळ हे निघाले ना,
मग त्याला काही बसवायचं.
बसवायचंय मग.
तिथे गेल्यास आड ही हाय पाणी बिनी शांदाय जाताल
हा, त्याला आधी सांगितलं या,
नाही
आणि त्यांना लय तकलीफ देऊ नका.
नाही, तुम्ही तर सोडायला लागतं. चला.
कोणी आलं तर घरला या म्हणायचं, कोणाच्या घरी जायचं नाही, दारी जायचं नाही, सांगायले तुला. हा, ज्याला बी बघायचंय भेटायचंय तर इथं या म्हणाय सांगायचं आजीला.
हम्म, घरी या म्हणायचं, घरी कोण नाही.
लोकांच्या घरी जात नसते तर त्यांना भेटायला यावं लागत असते.
घरी घराच्या बाहेर निघायचं नाही अजिबात. टीव्ही हाय काही ना, काय अभ्यासाला लय मोठं घेतलंय.
आता अभ्यासाला घेतलंय, आता किती किती अभ्यासाचा दिवा लागतोय गण्या मला अभ्यास त्यानं किती किती केलाय आणि त्यानं किती केलाय ते मला सांगायचा. हा, दोघाचा दोघांना सांगायचा.
चल बाब्या.
साडे तर बघूया. सहा वय आले. बघा तिकडे मग. आता बाबा बाबा.
ह्याला कळालंय बरं आता, ही लागल्या सगळ्याला मिठाच मारायला.
बघा तिकडे
आता ह्यानं हेरलंय या.
बाय बाय, काय झालं?
दा
आ, ग.
हा, हेरलंय आता, ही लागला मिठ्या मारायला लेकरायला.
चला आता, चला आंघोळ करायला कोणा कोणाला यायचंय? हे जरा जा लवकर जा, सोडून यायचंय वाटतंय तुला तिथं कुठं.
बाय बाबा, चला.
ॲक्शन.
नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आम्ही फायनली आजोळमध्ये पोहोचलेलो आहोत. पण माझी आजी आजोबा दोघंजण पण कामाला गेले. तर आता आम्ही इथं आला, दरवाजे खोलले. हा काही माझा भाऊ आहे, ही लहानपणापासून इथं राहिलेला आहे. मग त्याला माहित आहे चाव्या कुठं ठेवतात, काय कुठं ठेवतात. मग त्यांना दरवाजे हे खोलले. आता आम्ही निवांत बसलात. आमचे आजी आजोबा इतके चांगले आहेत ना, रात्रंदिवस कष्ट करतात आणि आम्ही जे मागतात आमची सगळ्या इच्छा पूर्ण करतात. मला त्यामुळे माझ्या आजी आजोबावर खूप गर्व आहे, मला खूप त्यांची माया येते. धन्यवाद.
आता आम्ही आमच्या आजोळामध्ये आला, आम्हाला खूप छान वाटायले दिवाळी.
हां, तुला लय चांगलं वाटत असेल का आता?
मला तर असंच वाटतं.
आता बारा वाजलेत बघा, बारा वाजून सहा मिनिटं झालेत. अजून थोड्याच वेळामध्ये आई येते, कारण तिचं बारा बारा वाजता काम संपतंय. मग आता ती येते तिकडून.
कारण ह्या काय ह्यानं मला सगळे रस्ते सांगितले आता गाडीवर येताना, कारण हे लय लहानपणापासून इथं राहिलेलं आहे. आता दोन तीन वर्ष झाले धनेगावला होता म्हणून सांगता येत नाही, पण ते लहानपणापासून इथं राहिलेलं, त्याला माहिती आहे आई कुठं कामाला जाते, जेवण कुठं असतंय, चाव्या कुठं असतात, कुलप कुठं असतात, दरवाजे कसे सिस्टमचे उघडतात. आता ती दरवाजा जे आहे का तो का ती आता घरीच खोलून दाखवेल, असं पोरग येते आगाव.
ए तिला आता गणेश नाही झाला, चावी नाही काहीच नाही, आले मागू.
आदर्श
आदर
आई आली
आली आई आपली
बघा तिचा आवाज.
अगं चला किंवा काय बघायला लागला
काय चाललंय यार, कुठे गेलता का ऐ?
गाण्यात गेलतो.
काय गोऱ्या पण आजीला धरून आणले किंवा.
आदर चावी कुठे आहेत ग?
तसलेच का होईना, पण आमची आजी आहे की आमच्यासाठी कष्ट करते की.
चावी काय त्याच्यात?
हल्ल्या
अजून एक पाहिजे त्या
हो, इथं आहे.
नाही की
काढली तिची आई.
हाय का आई थांबतो ना मला तर नको.
कपड्या बाहेर काय दिसायला तिकडे. हा राहू दे माझा पण.
आय लेके आया क्या हाताने दरवाजा खोलला.
जान दीदी कुठे गेली? कुठे गेली जान दीदी? गावाला गेली. झालं का आता पाणी खेळून झालं, कपडे धुवून झालं, झालं सगळं? फटाकडे कुठे लावायचं?
फटाके
फटाके फटाके पैसे देते. फटाके कुठे लावायचे? कुठं आहे तर? बाबाला कुठे पोळलंय? बाबाला कुठे पोळलंय? कुठे पोळलंय? हाताला पण दाखव ना मला, तुझ्या हाताला दाखव बरं. तुला काय आणायचं का अजून? बघ लेकराच्या हाताला दुख झाले, तिकडे झाले. अजून इशाऱ्यावरच भाषा चालू ती नाही आता
फटाके फटाके कसे कसे लावायचे? फटाके कसे लावायचे?
मग बघू काय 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 पाहिजे. फटाके फटाक्याला पैसे घे नको, चेहाला जाऊन आण. आणायचे का?
आणि त्या पैसे फटाके कसे लावायचे?
असं करायचं आणि कुठं लावायचे?
असं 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 कर
दाखव की, करून दाखव की मला, करून दाखव की मग मी आणते.
असं.
हा हा तसं करायचं आणि कुठं लावायचे? तिथं फटाक्यांना हात काय.
पैसे द्या आता, पैसे द्यायचे है का नाही? काय रे आरस भाऊ तुझ्या हाताला झालाय भाऊ, मला नाही झाला बघ भाऊ.
कुठे पैसे आहेत नाही की
भाऊ कपडे धुतलेत का? नाही धुतले? कोण धुतले? मला शिवायचे आहेत ब्लाऊज. उगाच काम उरकलं नाही पहाटे उठून.
धर माय हो दी
जे दे त्याला मी देते पुन्हा.
दी दी दी
भिकारी लाड लागला त्याला बघा पैशाचा. हा झाले की आता बस झाले की तितके. तुझं सकाळ सकाळ उठल्यापासून काय इकडं काम असतंय रे? हा झोपीतून डोळे चुळीत येतो ते सगळं माणसं सगळे रिकामे सोडून. हा
घे
तिकडे इकडे नाही, तिकडे गे तिकडे रस्त्याला गेले तर तिथं बसलाय नळाला खेळ, पण आला नाही इकडं जा म्हणलं तरी.
ओय
जेव्हा मी आले तेव्हा तरतरा मागं पळायला.
त्याला मासेच नाही तर खायला.
ओय बस तिकडे देतच नसते तिथेच नसते ओ
मासे नाही तर खायला, मासा खायचा दि म्हणा, नाही तर शिवाय देईन. हे मासे नाही खायला, ऐ हे असले पैसे द्यायचे नाही तर.
उई
आहार बाबा आणलंच की आणि मी मी माझ्याकडे लाईट नाही बघ तसला गोष्टीचा कोण्या माहिती आहे ना, मारते मग ते ठोकळात घेऊ जा तिकडे दे फेकून गेले.
आता बसते.
आता आमच्या बाबाला जायची फटाकड्या आणि आम्ही दोघं जाणार. लायचे लायचे पिढी एक पिढी एक पिढी गाल्याची दी गाल्याची
दी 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 दी
जाण दिली कुठं आहे? कुठं आहे? कुठे कुठे गेली रे काल? काल कुठे गेली? पाहायला लागलंय काही खरं नाही, सगळं लागायलाच आहे, सगळं डोक्यावर बसायचाच लाड आहे त्याला.
बाबा म्हण बाबा तुझ्या रोग चॉकलेट बाबा म्हण बाबा तिकडे जाऊन म्हण हो बघ तिथं तुला आहे का गिफ्ट आणायला काहीतरी
इकडं बघ इकडं बघ इकडं बघ. आई म्हण, आई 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 म्हण, नाना म्हण, नाना म्हण की नाना म्हण, नाना म्हण, नाना आई आई बाबा बाबा म्हण, हम्म.
कॅम्प म्हणजे कॅम्पर कॅम्प नाना बाबा कॅम्पर म्हणते कॅम्पर चले चल बाबा
बाबा बाबा म्हण, बाबा म्हण, बाबा बाबा नाना
माऊ माऊ माऊ
माऊ ताई म्हण, ताई जांदी म्हण, जांदी
नाही ते नाही मामा हा एकदा मामा मामा
ऐका पुढीतोय मामा म्हण, मामा मामा
मामा कॅम्पर इथे की चल नवीन कपडे घालते आपले कॅम्पवर.
बरं आई म्हण, आई आई येते ग माय पटकन जीभ वळायली आता शिक. आणि हे म्हण नाना, नानाकडे जायचंय आपल्याला, नाना म्हण बरं, नाना बाळ म्हण, बाळ बाळ मोठ्यानं म्हणायचं असतंय, तसं नसतंय तिथल्या तिथं म्हणायचं बाळ मामा मामा.
नाही नाही मामा म्हणे मामा येत मामा येते ग म्हणायला.